नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 20 डिसेंबर 2024. मित्रांनो, आज राज्यात हवामान कसे असणार आहे, कोणत्या भागात पाऊस होणार आहे, कोणकोणत्या भागात हवामान कोरडं असणार आहे, हे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आज राज्यात एकंदरीत विचार जर केला तर 21 आणि 22 तारखेला यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पाऊस होणार आहे. राज्यामध्ये 21 ते 26 डिसेंबरला राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे. तसेच राज्यामध्ये 21 ते 26पर्यंत राज्यामध्ये पाऊस, अवकाळी पावसाची शक्यता आहे, परंतु हा पाऊस सगळीकडे नाही, भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात मात्र 25-26 डिसेंबरला परत भाग बदलत पाऊस पडणार आहे. 24ला पुन्हा विदर्भाकडे असणार आहे. 25ला परत मराठवाड्याकडे व पश्चिम महाराष्ट्राकडे हा पाऊस येईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये मात्र 21 ते 26 डिसेंबरला भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर 21 व 22 डिसेंबर दरम्यान यवतमाळकडे अवकाळी पाऊस राहील. तसेच 23ला तो पाऊस परत इकडे नागपूरकडे राहील आणि 24ला थोडं पुन्हा वातावरण चेंज होऊन लगेच 25ला पुन्हा मराठवाडा आणि इकडे जळगाव, संभाजीनगर, जालना, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वर्धा, परभणी, नगर जिल्हा, श्रीरामपूर, शिर्डी, वैजापूर, गंगापूर, धाराशिव असंच इकडे जतपर्यंत हा पट्टा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यामध्ये सांगायचं झालं तर 21 ते 26 डिसेंबरपर्यंत अवकाळी पाऊस आहे, पण भाग बदलत आहे. तसेच 21 व 22 डिसेंबर विदर्भाकडे हा अवकाळी पाऊस असणार आहे व 24 व 25 डिसेंबरला अमरावती, वर्धा, नागपूर या भागाकडे हा अवकाळी पाऊस राहील. पण राज्यामध्ये 21 ते 26 डिसेंबर दरम्यान अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो व तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.